मित्रांनो, राज्यातील दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आता दिव्यांग बांधवांना दिव्यांग प्रमाणपत्र आणि U D I D ओळखपत्र हे आहे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. येत्या एक मे दोन हजार पंचवीसपासून याची जी काही अंमलबजावणी आहे ती संपूर्ण राज्यभरामध्ये होणार आहे आणि नवीन अटीसह याची जी काही अंमलबजावणी आहे ती होणार आहे. तर आता या निर्णयामुळे जे कोणी दिव्यांग बांधव असतील, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, एम पी एस सी देणारे, त्यांच्या याच्यामध्ये काय परिणाम होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास शेअर करायला विसरू नका. दिव्यांग उमेदवारांसाठी दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आणि वैश्विक ओळखपत्र, ज्याला आपण U D I D card म्हणतो, हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. एक मे दोन हजार पंचवीसपासून याची जी काही अंमलबजावणी आहे ती नवीन अटीसह होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाने सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व दिव्यांग उमेदवारांना केंद्र शासनाच्या स्वावलंबन पोर्टलवरून वितरित होणारे दिव्यांग प्रमाणपत्र आणि वैश्विक ओळखपत्र म्हणजे U D I D card अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्व भरती प्रक्रियेत एक मे दोन हजार पंचवीसपासून करण्यात येणार आहे. त्यासाठीच आता हे जे काही अनिवार्य आहे ते झालेलं आहे. यामध्ये आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीत दिव्यांग उमेदवारांसाठी त्यांच्या खात्यात U D I D card क्रमांक नोंदवण्याची व त्यात स्वावलंबन पोर्टलवरून वैधता व्हॅलिडेशन मिळवण्याची सुविधा आधीच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्या तुम्हाला अकाउंटमध्ये जाऊन तुम्हाला ते करायचं आहे. उमेदवारांकडे जर स्वावलंबन पोर्टलचे दिव्यांग प्रमाणपत्र आणि U D I D card दोन्ही असतील तर ते तपशील खात्यात नोंदवणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला U D I D कार्डचा जे काही तपशील तपशील आहे त्या ठिकाणी नोंदवायचा आणि व्हॅलिडेशन करून घ्यायचं आहे. ज्या उमेदवारांकडे सद्यस्थितीत स्वावलंबन पोर्टलवरून वितरित केलेले दिव्यांग प्रमाणपत्र नाही, तथापि राज्य शासनाच्या एस ए डी एम पोर्टलवरून वितरित करण्यात आलेले दिव्यांग प्रमाणपत्र आहे, अशा उमेदवारांनी एस ए डी एम प्रमाणपत्रासह वैश्विक ओळखपत्रासाठी नोंदणी केल्याचा क्रमांक म्हणजे एनरोलमेंट नंबर अनिवार्य असेल. तथापि उमेदवारांना मुलाखतीपूर्वी वैश्विक ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला इंटरव्ह्यूच्या आधी तुम्हाला तुमच्याकडे U D I D card असणं गरजेचं आहे. उमेदवारांचे नाव त्यामध्ये काय काय आहे, तर उमेदवारांचे नाव, दिव्यांगत्वाचा प्रकार, स्थिती म्हणजे परमनंट आहे की टेम्पररी आहे इत्यादीचा तपशील पडताळल्यानंतरच माहिती वैध ठरवली जाईल. खात्यातील आणि यू डी आय डी कार्डवरील जन्म दिनांक एकसारखी असणं आवश्यक आहे. डेट ऑफ बर्थ मिसमॅच नसली पाहिजे. कोणत्याही जाहिरातीसाठी अर्ज करताना दिव्यांग तपशील व्हॅलिड असल्याशिवाय अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे सर्व दिव्यांग उमेदवारांना ही प्रक्रिया शक शक्य तितक्या लवकर पूर्ण करावी असे आवाहन करण्यात येत आहे. तर बरेच जे आहे ते दिव्यांगांचा या खोटे सर्टिफिकेट देऊन लाभ घेतात, बऱ्याच आरक्षणाचा लाभ घेतात. त्यामुळे जे आहे ते हे या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुम्हीसुद्धा दिव्यांग असाल आणि तुमच्याकडे जर U D I D card नसेल तर लवकरात लवकर अप्लाय करून घ्या आणि U D I D card मिळा मिळाल्यानंतर तुमची जी काही एम पी एस सीची प्रोफाईल आहे त्यामध्ये अकाउंट सेक्शन यामध्ये जाऊन तुम्हाला तुमचा जे काही U D I D number टाकून व्हॅलिडेशन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे काही दिव्यांग उमेदवार त्यांच्या संदर्भात जे कोणी ओळखीचे असतील माहिती शेअर करा. धन्यवाद.